ये हिंदुस्तान के मालिक है क्या?
हा, Audio test 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Audio test 1 2 3 4 5 6. Audio test 1 2 3 4 5 6 7. तृप्ती, हा हा
मोर्चा किया जा रहा है वो एक लोकशाही का एक भाग है और इस तरह से परमिशन न देना ये भी लोकशाही का गला घोटने का काम है. तो सरकार ने इस तरह से गला घोटने का काम नहीं करना चाहिए, ऐसा मुझे लगता है. परमिशन भी देना चाहिए और लोकशाही से अपने अपने मुद्दे व्यक्त करने का. तो अभी क्या कर सकते हैं हम? सही मार्ग से वहां तक जाएंगे. हम कोई हिंसा करने वाले लोग नहीं हैं, हम सिर्फ हमारी भावना व्यक्त कर रहे हैं.
माझे सहकारी विनय म्हात्रे सध्याचे अपडेट्स आपल्याला देत आहेत. विनय.
हा, नक्की तृप्ती, आपण बघू शकतो की आता उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हे स्वतः मोर्चाच्या पुढे आहेत, स्वतः चालत मोर्चा सोबत चाललेले आहेत. ते आता गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच बाळासाहेब ठाकरे यांचा जो पुतळा आहे त्यांना तिथे वंदन करून मग ते पुढे आता गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने हा मोर्चा निघालेला आहे. प्रत्येक चौकामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक चौकामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि सगळेच चालत आता गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने चाललेले आहेत. उद्धव ठाकरे देखील स्वतः खूप स्पीडनी, दोघेही नाना पटोले आणि उद्धव ठाकरे स्पीडनी चालताना दिसत आहेत. मोर्चाच्या पुढे हे दोन्ही नेते आहेत आणि तिन्ही पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे दुसऱ्या फळीचे नेते देखील या मोर्चामध्ये सामील.
त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना, प्रचंड वेदना देणारी घटना आहे आणि या अशा असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करतो.
दुसरीकडे मोर्चाला परवानगी पोलिसांची नाही आहे, तरीही मोर्चा काढला जातो, यावरूनही विरोधक टीका.
ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आम्ही त्यांनी आज रविवार आहे, कुणालाही त्रास होत नाही. या एरिया सगळा रविवारी बंद असतो. म्हणजे मुंबई शांततेच्या मार्गाने एका सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर एक मिनिट, एक सशक्त लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या, एकच मिनिट, एकच मिनिट, एका सशक्त लोकशाहीमध्ये ज्याच्यामध्ये आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या चौकटीतच राहून आम्ही
श्रीकांत शिंदेच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट मिळतं, 236 करोडचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, फरार होतो तो. काय करताय होम डिपार्टमेंट?
पण पंतप्रधानांनी माफी मागितल्यानंतर ह्या मुद्द्याचं राजकारण.
काय करतायत मुख्यमंत्री? माफी मागून प्रश्न सुटणार आहे? तो आरोपी बाहेर आहे, आरोपी बाहेर. 236चं कॉन्ट्रॅक्ट, 6 महिन्याचं त्या ठिकाणी काम, 6 फुटाची उंचीची परमिशन. काय चाललंय हे?
एकंदरीत ताई, आता छत्रपतींच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही गेटवेच्या दारात पोहोचलेला आहात, गेटवे ऑफ इंडियाच्या दारात पोहोचलेला आहात, या ठिकाणी सुद्धा भाषणं होतील का?
आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार. शिवछत्रपती महाराजाचा आशीर्वाद घेण्यापासून आणि त्यांना मानाचा मुजरा करण्यापासून आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. अरे तुम्ही सगळ्यात पहिली तर थोडी शरम असेल तर राजीनामे द्या.
आंदोलन आतमध्ये करण्यास हेरिटेज
तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार केला आहे, मला सांगायला पाहिजे. देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख पंडित जवाहरलाल नेहरूने बांधलेला उद्घाटन केलेला स्टॅच्यू आजही 67 वर्षानंतर, 67 वर्षानंतर तसाचा तसा आहे.
तर वर्षा गायकवाड यांची ही प्रतिक्रिया. पुतळा उभारण्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची जबाबदारी सरकारनं स्वीकारून राजीनामा द्यायला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा आम्ही शांततेच्या मार्गाने मोर्चा काढलेला आहे, रविवारचा दिवस असल्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये अशी आमची भूमिका होती, तरी सुद्धा पोलिसांनी आम्हाला परवानगी नाकारली असं म्हटलंय.
पक्षाला गेले की या लोकांना काय होतं कळत नाही. दीपक केसरकर पूर्णपणे बदललेले आहेत आणि त्यांचं जे स्टेटमेंट होतं ते धक्कादायक होतं, त्याचा जाहीर निषेध झाला पाहिजे. मला विचार भरता येता कामा ती जे आमचं दैवत आहे त्याचा अपमान करता आणि मुख्यमंत्री सहन करता ते.
धन्यवाद. सुप्रियाताई आपल्याबरोबर होते की त्यांनी त्यांचं भाष्य केलेलं आहे आणि मोर्चाच्या संदर्भामध्ये भूमिका देखील मांडली आहे.
मला विचाराल ना तर अशा माणसाला MLAचा फॉर्म पण भरता येता का? तुम्ही आमच्या छत्रपती जे आमचं दैवत.